तुळजापूर विधानसभा 72 गावातील महाविकास आघाडीचे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा बेंबळी येथे भव्य मेळावा यावेळी घेण्यात आला. महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. यावेळी धीरज भैया पाटील यांनी महाविकास आघाडीचा झेंडा फडकवणार, निश्चित येत्या निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव करून महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चित विजयी होणार असा विश्वास काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष धीरज पाटील यांनी व्यक्त केलाय. यावेळी महाविकास आघाडीचे नेते मंडळी उपस्थित होते.
तुळजापूर तालुक्याचे विकासासाठी तुमचा काय अजेंडा असणार आहे?
मला वाटतंय की तुळजापूर तालुका क्षेत्रफळाने सुद्धा फार मोठा आहे. या ठिकाणी 72 गाव असतील, नळदुर्गचा भाग असेल आणि तुळजापूर असेल, असे तीन भागा जर आपण केले तर मी सर्वप्रथम म्हणतो की 72 गावांमध्ये आज आम्ही या ठिकाणी इथल्या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्याचा, कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्त्याचा या ठिकाणी मेळावा झाला. या मला मेळाव्यामध्ये एकच सांगावंसं वाटतं, या 72 गावामध्ये रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल आणि दलित वस्तीमधील कामे असतील. आतापर्यंत पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना आम्ही प्रत्येक गावाला निधी दिलेला आहे, परंतु या 4.5 वर्षामध्ये या ठिकाणी स्थानिक आमदार किंवा विद्यमान आमदारांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. दुसरा भाग म्हणजे तुळजापूर शहर असेल, या ठिकाणी मोठ्या मोठ्या 5,000 कोटीच्या गप्पा गोष्टी करायच्या, परंतु प्रत्यक्षात म्हणजे 5,000 कोटीच्या गप्पा गोष्टी करून स्वतःचा सत्कार करून घ्यायचा, परंतु एकही कामाची अंमलबजावणी आता होत नाहीये. येणाऱ्या काळामध्ये 10 ते 15 दिवसामध्ये या ठिकाणी आचारसंहिता लागेल. नळदुर्ग भागामध्ये जर नळदुर्ग भागाचा विकास करायचा असेल, या ठिकाणी त्याला तालुक्याचा दर्जा मिळावा यासाठी आमचं या ठिकाणी सर्व प्रथम प्राधान्य राहणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी समिती नेमली आहे आणि ती समिती मंजूर केली आहे म्हणून गावगाव या ठिकाणी विद्यमान आमदार करताय. आणि दुसरी गोष्ट आहे महापुरुषांचे पुतळे. या ठिकाणी महापुरुषांचे वसंतराव नाईक साहेबांचा पुतळा असेल, बसवेश्वर महाराजाचा पुतळा असेल आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, त्या पुतळ्याच्या नुसत्या घोषणा झाल्या आणि दुसरा पुतळा आपले सेवालाल महाराजाचा पुतळा असेल, अशा पुतळ्यांच्या नुसत्या घोषणा केल्या, परंतु अंमलबजावणी आजपर्यंत नाही आहे. म्हणजे नुसता घोषणाचा पाऊस या ठिकाणी विद्यमान आमदार करत आहेत. म्हणून त्यांना मला या ठिकाणी बोलायचं आहे की आपण समोरासमोर चर्चा करू की तुम्ही काय केलं आणि आम्ही काँग्रेस पक्षाने काय केलं.
प्रतिनिधी कलीम शेख, NTV news Marathi, Bembli, Dharashiv.